तीन गुरुवार करा दत्तगुरूंच्या या मंत्राचा उपाय, कर्ज फिटेल, आर्थिक अडचणी होतील दूर. मित्रांनो, आज आपण एक असा उपाय पाहणार आहोत त्यामुळे तुमच्या डोक्यावरील कर्ज मुक्त होईल. फक्त हा उपाय तुम्हाला तीन दिवस करायचा आहे. मित्रांनो, तुमच्या पण डोक्यावरती कर्जाचे डोंगर आहेत का? आणि तुम्ही खूप प्रयत्न करूनही तुमचे कर्ज फिटत नाही, त्यामुळे तुम्ही निराश होऊन जाऊ नका. मी तुम्हाला एक दत्तगुरूंचा चमत्कारी उपाय सांगणार आहे, त्यामुळे तुमच्या कर्जातून कायमचे मुक्त व्हाल. चला तर मग पाहूयात कोणता उपाय आहे तो. मित्रांनो, हा उपायामध्ये तुम्हाला फक्त तीन गुरुवार करायचे आहेत, कारण दत्तगुरूंचा वार म्हणजे गुरुवार आणि दत्तगुरूंचे आवडते झाड म्हणजे औदुंबरांचे झाड. मित्र हो, हा उपाय कसा करायचा नीट काळजीपूर्वक पहा. मित्रांनो, सर्वात प्रथम तुम्हाला तीन गोष्टी लागणार आहेत. एक लाल रंगाचा धागा, एक तांब्या पाणी आणि एक रुपयाचे तीन शिक्के. मित्रांनो, दर गुरुवारी एक लाल धागा, तांब्याभर पाणी आणि एक रुपयाचे तीन सिक्के घेऊन आपल्या जवळच्या औदुंबराच्या म्हणजेच उमराच्या झाडाखाली जायचं आहे. झाडाखाली गेल्यानंतर सर्वप्रथम तुम्ही झाडाला पाणी व्हायचं आहे आणि तो लाल धागा झाडाच्या एका फांदीला बांधायचा आहे. नंतर त्या झाडाखाली मांडी घालून बसायचे आहे आणि तुम्हाला एक भगवान दत्तगुरूंचा मंत्र एकशे आठ वेळेस जप करायचा आहे. तो मंत्र हा आहे, अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. हा दत्तगुरूंचा चमत्कारी मंत्र तुम्हाला जपायचा आहे. जप झाल्यानंतर तुम्ही त्या झाडाच्या पाया पडायच्या आहेत आणि तो तांब्या घेऊन तुम्ही घरी जायचं आहे. आणि हा उपाय तुम्ही दर गुरुवारी करायचा आहे आणि फक्त तीनच गुरुवार करायचे आहेत. मित्रांनो, तुमचे तीन गुरुवार संपले की त्या झाडाखाली जाऊन तो लाल धागा सोडायचा आहे, आपल्या हातात किंवा गळ्यात बांधायचा आहे. मित्रांनो, तुम्ही हा उपाय केला तर तुमच्या डोक्यावरचे कर्ज मुक्त होईल, तुमची आर्थिक अडचणीतून सुटका होईल, तुमच्या धनाविषयीच्या पैशाच्या संबंधित सर्व समस्या दूर होतील व तुमच्या घरात सकारात्मक ऊर्जेचा वास होईल व तुमचे घर आनंददायी राहील.